दिवसभरामध्ये आपण खूप काम करतो आणि या दिवसभराच्या कामाचा भरपूर ताण हा आपल्या शरीरावरती असतो. जसा तो आपल्या शरीरावरती असतो तसाच अनेक गोष्टींचा परिणाम हा आपल्या मनावरती सुद्धा झालेला असतो आणि त्यामुळे आपल्याला रात्री शांत अशी झोप लागत नाही किंवा आपण पुरेशा प्रमाणामध्ये झोप घेऊन सुद्धा आपल्याला सकाळी उठल्यानंतर असे वाटते की माझी रात्री झोप झालीच नाही, मी तर झोपलीच नसते. बॉडी जी आहे ती आपली रिलॅक्स होत नाही, कारण की आपलं मन जे आहे ते कंटिन्युअसली जागं असतं आणि त्या मनामध्ये अनेक विचार येत असतात. यावरती साधा आणि सोपा असा एक उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. तो जर तुम्ही करायला सुरुवात कराल तर तुम्हाला जाणवेल तुम्हाला छान आणि शांत अशी झोप आली आहे. नमस्कार, मी Prajakta Bharat Dhamane, certified yoga instructor. आपल्या योगा विथ प्राजू या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रात्री झोपताना करण्यासाठीचं खास असं मेडिटेशन आणि दीर्घ श्वसनाचा अभ्यास सांगणार आहे. हा जर तुम्ही करायला सुरुवात केली तर तुमच्या मनावरील आणि शरीरावरील ताण हळूहळू कमी व्हायला लागेल आणि याचा जर अभ्यास तुम्ही दीर्घकाळ केला तर तुम्हाला जाणवेल की तुमची झोप जी आहे ती सुधारली आहे आणि तुम्हाला छान असं रिलॅक्स सुद्धा वाटतंय. आपण हे सर्व केल्याने मनावरचा जो नकारात्मक विचार होता तो निघून गेला आणि आपल्यामध्ये सकारात्मक विचार जे होते किंवा सकारात्मक ऊर्जा जी होती ती आपल्यामध्ये उत्पन्न झाली. चला तर मग आजच्या या अभ्यासाला आपण सुरुवात करूया. आपल्याला दीर्घ श्वसन करायचे आणि त्या बरोबरीने मी सांगते त्याप्रमाणे माझ्या बरोबरीने ध्यान करायला तुम्ही सुरुवात करा. तर त्यासाठी तुम्ही छान अशा कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसा आणि त्या तिथे तुम्ही बसल्यानंतर आपली मान, पाठ, कंबर सरळ राहील याकडे लक्ष द्या. तुम्ही साध्या आपल्या मॅटवरती बसू शकता किंवा तुमच्या कॉटवरती सुद्धा तुम्ही बसू शकता, नाहीतर खुर्चीवरती, सोफ्यावरती बसू शकता. बसल्यानंतर दोन्ही हातांची छान अशी आपल्याला ध्यान मुद्रा करून घ्यायची. डोळे बंद करायचे आणि ताठ बसायचे. पूर्ण लक्ष आपण आपल्या श्वासाकडे केंद्रित करायचे. श्वासाकडे लक्ष द्या. दीर्घ श्वास घेण्याचा प्रयत्न करा. हळूहळू श्वास सोडून द्या. सुरुवातीला नकारात्मक जे मनामधील आपले काही विचार आहे त्यांना अगदी रिलॅक्स करून घ्या. संपूर्ण शरीराच्या नकारात्मक विचारांना तुम्ही शरीराच्या बाहेर टाका. हळूहळू श्वास शरीराच्या आपण बाहेर सोडतो आहे.
यानंतर आता आपण सुरुवात करूयात दीर्घ श्वसनाच्या अभ्यासाला. हळूहळू आपल्या मनामध्ये अनेक विचार येत आहेत, त्या सर्व विचारांना आपण शांत करतो. आपल्याला सारखं असं वाटतंय की शरीराची हालचाल आपण करावी, पण आपण ती करणार नाही. आपण अगदी ताठ बसू, आपले डोळे बंद आहेत, पाठीचा कणा ताठ आहे. संथ श्वसन, हळूहळू श्वासाची गती शांत करून घ्या. आता या स्थितीमध्येच दीर्घ श्वासाला सुरुवात करा. श्वास घेताना प्रत्येक वेळेस पोट फुगवा आणि श्वास सोडून देत पोट आतमध्ये घ्या. ही कृती आपण करूयात. श्वास घ्या, हळूहळू श्वास सोडून द्या. पुन्हा श्वास घ्या, हळूहळू श्वास सोडा. दीर्घ श्वास घ्या, हळूहळू श्वास सोडा. पुन्हा श्वास घ्या, हळूहळू श्वास सोडा. श्वास घ्या आणि हळूवारपणे श्वास सोडून द्या आणि शरीराला शांत करूया. बघा, तुमच्या शरीराला आता छान प्रकारे आपला जो श्वास आहे तो प्रोव्हाइड झाला. प्रत्येक सेलपर्यंत चांगल्या पद्धतीने श्वास गेलाय, त्यामुळे तुम्हाला आता रिलॅक्स वाटतं. आता या रिलॅक्स झालेल्या पोझिशनमध्ये तुम्ही हळूहळू शरीराच्या एक एक अवयवाला शांत करा. त्यामुळे आपलं पूर्ण लक्ष आपण सुरुवातीला आपल्या पायाच्या बोटांकडे घेऊन गेले, त्यानंतर हळूहळू वरती येत पायाच्या घोट्याकडे, हळुवारपणे लक्ष पायाच्या पोटऱ्यांकडे, पायाच्या पोटऱ्यांकडून अलगद वरती येत दोन्ही पायाचे गुडघे, त्यानंतर हळूहळू आपल्या मांड्यांचा भाग पूर्ण शिथिल करून घ्या. कमरेखालील पूर्ण भाग हा अगदी शांत झालाय.
हळूवारपणे कमरेपासून वरती येत असताना कमरेच्या मणक्यांना पूर्ण शांत करून घ्या. त्यानंतर पाठीचे मणके, मानेचे मणके पूर्ण शांत. दोन्ही हातांचे शोल्डर्स, हाताचे कोपरे, हाताचे मनगटी पूर्ण शांत. आपलं मस्तिष्क सुद्धा शांत आहे. आपल्या मनामध्ये कोणताही विचार नाही. फक्त येणाऱ्या आणि जाणाऱ्या श्वासाकडे आपण लक्ष केंद्रित करतो. संथ श्वसन करा. श्वासाला आणखीनही शांत करून घ्या आणि या शांततेच्या अवस्थेमध्येच आपल्याला राहायचं. अगदी संथ श्वसन आपलं चालू. आता या अवस्थेमधून हळुवारपणे आपण बाहेर येऊ. हळवत दोन्ही हातांची ध्यान मुद्रा सोडून देऊ. हातांच्या तळव्यांचं एकमेकांवरती घर्षण करून घ्यायचं. हात आपल्या संपूर्ण डोळ्यावरती, चेहऱ्यावरती फिरवून मग हात डोळ्यांवरती ठेवा. हळुवारपणे डोळे उघडा. या दोन्ही हातांना आपल्या डोक्यावरती, आपल्या शोल्डर्सवरती, हातांवरती आणि आपल्या पायांना पूर्ण त्याचे उपर आणि हळुवारपणे डोळे आपण छान उघडले. असेच रोज रात्री झोपताना तुम्ही करायला सुरुवात. तुम्हाला जर इतक्या वेळ बसणं पॉसिबल नसेल तर तुम्ही झोपून सुद्धा हे करू शकता. तुम्ही आजपासूनच हे करायला सुरुवात करा आणि मला सांगा की तुम्ही हे केल्याने तुम्हाला काय बदल जाणवला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशा जर छान छान व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील किंवा वेगळ्या कोणत्या टॉपिकवरती तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल तर मला नक्कीच कमेंट करून कळवा. तोपर्यंत योगा विथ प्राजूला सबस्क्राईब करायला विसरू नका. आनंदी रहा आणि खुश रहा. धन्यवाद.